जीएसटी कमी केला, लावला कोणी होता? नेहरूने लावला होता. नेहरूने लावला होता का जीएसटी? मग गेले 8 वर्ष तुम्ही लुटलात संपूर्ण देशाला. 125 लाख कोटी रुपये तुम्ही तिकडे खिशात घालून बसलात. म्हणजे मला तो राजेश खन्नाचा पिक्चर आठवला, कुठला तो आज का एमएलए का काहीतरी पिक्चर आहे. त्याच्याकडे काही हॉटेलवाले येतात आणि सांगतात की अमुक एका पदार्थाची किंमत वाढवायची. ते सगळे म्हणतात, अहो किंमत वाढवली तर लोक बोंबलतील. तो कितना चाहते हो? नहीं, दुगना करना चाहता हूं. नहीं, ठीक है, आप तिगना कर दो, तिप्पट करा. सगळे आजूबाजू सांगतात, तो तिप्पट काय, लोक रस्त्यावरती उतरतील. हा म्हणतो राजेश खन्ना मुख्यमंत्री असतो, सांगू उतरने दो, लोग रस्ते पे उतरेंगे, आंदोलन करेंगे, तोडफोड होईल, मग लोक माझ्याकडे येतील, मग मी हॉटेलवाल्यांना बोलवीन आणि त्यांना सांगेन तिप्पट नाही, तुम्ही दुप्पट करा. त्यांचंही काम झालं आणि आपलंही काम झालं. या पद्धतीने तुम्ही सरकार चालवताय.